आणि आता पुन्हा जाऊया, समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण सोहळा पार पडला आहे. तर समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर मंत्री दादा भुसे हे देखील यावेळी उपस्थित होते. तर इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालंय आणि हा रस्ता वाहतुकीसाठी आता मोकळा झालाय. याची टेस्ट ड्राईव्ह करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात गाडीचं स्टेअरिंग पाहायला मिळालं. त्याच्या शेजारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बसलेले पाहायला मिळाले. तर संपूर्ण समृद्धी महामार्ग आता वाहतुकीसाठी मोकळा झाला आहे. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन पार पडलंय. तर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अतिशय महत्त्वाकांक्षी असा मानला जातो. या प्रकल्पामुळे मराठवाडा विदर्भाच्या विकासाला चालना मिळणार आहे. त्याचबरोबर वाहतूक, दळणवळण, उद्योग आणि व्यापारांना देखील चालना मिळणारा असा हा प्रकल्प आहे. दरम्यान रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा प्रकल्प म्हणून सुद्धा याकडे पाहिलं जातं. तर याची वैशिष्ट्य पाहायला गेली तर समृद्धी महामार्गावर कमाल वेग मर्यादा ही 150 किलोमीटर प्रति तास आहे. 701 किलोमीटर लांबीचा हा समृद्धी महामार्ग आहे. 6 पदरी असा हा महामार्ग आहे. सध्या नागपूर ते शिर्डी इथपर्यंत हा पूर्ण झाला आहे. या महामार्गावर प्रतिदिवस 30 ते 35 हजार वाहनं धावणार आहेत. तसंच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा या महामार्गावर तजवीज केली गेली आहे. ट्रॅफिक सर्व्हिलन्स, CCTV कॅमेरे देखील या महामार्गावर असणार आहेत आणि या महामार्गामुळे राज्यातील पर्यटनाला चालना मिळणार आहे. तर यामध्ये शिर्डी, वेरूळ, लोणार, अजंता, एलोरा, संभाजीनगर, त्याचबरोबर पंचवटी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी इथल्या पर्यटनाला फायदा होणार आहे. दरम्यान या महामार्गामुळे मुंबई ते नागपूर या दरम्यानचा प्रवास हा तब्बल 17 तासांवरून अवघ्या 7 तासांवर येणार आहे आणि त्यामुळेच विकासाला मोठी चालना मिळणार असं बोललं जात आहे. तर राज्याच्या विकासासाठी हा महामार्ग गेम चेंजर ठरेल असा विश्वास सुद्धा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान नागपूर ते मुंबई दरम्यान समृद्धी महामार्ग हा राज्यातील 12 जिल्ह्यातून जाणार आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, अहमदनगर, नाशिक, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यातून जाणार आहे. त्याचबरोबर या महामार्गामुळे जवळपासच्या 26 तालुक्यांच्या वाहतुकीला देखील फायदा होणार आहे.
तर अशा या समृद्धी महामार्गावरून लोकार्पण पार पडलंय. यावेळी टेस्ट ड्राईव्ह करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात स्टेअरिंग पाहायला मिळालं. तर मात्र 701 किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गातील या शेवटच्या टप्प्याचा आता लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेलं आहे. या मार्गामुळे इगतपुरी ते कसाराचं अंतर अवघ्या 8 मिनिटात गाठता येणार आहे. 76 किलोमीटरच्या या टप्प्यात एकूण 5 बोगदे आहेत. मात्र सर्वाधिक लांबीचा 8 किलोमीटरचा बोगदा हा नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीपासून सुरू होतो. या बोगद्याचीही वैशिष्ट्य आपण पाहूयात. तर आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्याला अधिक माहिती देत आहे. जुई,
अगदीच आपण पाहतो दीपाली की शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन आज पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हे जे शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन आहे ते पार पडलं. समृद्धी महामार्गाचा हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे राज्य सरकारचा. खरं तर नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग हा एक प्रकल्प होता राज्य सरकारचा.
तर या समृद्धी महामार्गावरून आपण पाहतोय महायुती ही सुसाट झाल्याची पाहायला मिळाली. संपूर्ण समृद्धी महामार्ग आता वाहतुकीसाठी खुला झालाय. शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण पार पडलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पडलाय. दरम्यान या मार्गामुळे इगतपुरी ते कसाराचं अंतर अवघ्या 8 मिनिटात गाठता येणार आहे. 76 किलोमीटरच्या या टप्प्यात एकूण 5 बोगदे आहेत आणि सर्वाधिक लांबीचा 8 किलोमीटरचा बोगदा हा नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीपासून सुरू होतो. दरम्यान या बोगद्याची वैशिष्ट्यही आपण पाहूयात. तर 17.5 मीटर रुंदी आणि 9 मीटर उंचीचा हा बोगदा आहे. याला एकूण 3 लेन आहेत. तर ताशी 100 किलोमीटरच्या वेगानं इथून प्रवास करता येणार आहे. दरम्यान प्रत्येक 300 मीटर अंतरावर असे एकूण 26 क्रॉस पॅसेज देखील देण्यात आले आहेत. दरम्यान एखादा अपघात घडला तर जवळच्या क्रॉस पॅसेजमधून बाहेर पडता येईल, अशी या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना देखील या मार्गावर करण्यात आली आहे. या महामार्गामुळे नागपूर ते मुंबई प्रवास अवघ्या 8 तासात होणार आहे. दरम्यान 55,000 कोटींचा खर्च या प्रकल्पाला लागला आहे. तर 10 जिल्हे, 26 तालुके, 392 गावांमधून हा मार्ग जातो.
तर इगतपुरी ते आमणे 76 किलोमीटरचा टप्पा लवकरच सुरू होईल. याचं लोकार्पण आज पार पडलंय. आणि यावेळी टेस्ट ड्राईव्ह करताना आपण पाहतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात गाडीचं स्टेअरिंग होतं, तर शेजारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बसलेले पाहायला मिळाले. त्यांच्या मागे मागच्या सीटवर उपमुख्यमंत्री अजित पवार होते. आणि अखेर प्रवाशांची प्रतीक्षाही संपली आहे. इगतपुरी ते आमणे 76 किलोमीटर मार्गाचं लोकार्पण आज झालंय आणि संपूर्ण समृद्धी महामार्ग आता त्यामुळे वाहतुकीसाठी खुला झालाय. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडलंय.